Maharashtra GBS news चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. बघूया सविस्तर बातम्या. अप्पर पोलीस अधीक्षक आयुष निपाणी सर यांच्या मार्गदर्शनाखाली भोकरदन डिव्हिजनमध्ये PSI Bhagwat Kadam, police अंमलदार प्रताप सुंदरवडे, निखिल गायकवाड, विशाल सोळुंखे, यश देशमुख, शिवा कांबळे यांनी केली. सदरची कारवाईमध्ये पोलीस ठाणे हसनाबाद येथे तीन वाळूने भरलेल्या हायवेसह अवैध वाळू उपसा करणारे तीन आरोपीसह ताब्यात घेण्यात आलेले आहे. तसेच पोलीस ठाणे टेंभुर्णी येथे अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या दोन हायवा व दोन आरोपी असा एकूण 94,64,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सर्व आरोपी विरुद्ध वेगवेगळे पाच गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. याचा आढावा घेतला आहे गणेश सातपुते यांनी.